बिल्डिंगमध्ये भरपूर कंप्लेंट होते त्याचे, भरपूर काही कंप्लेंट झालेले आहेत ऑलरेडी आणि भरपूर लोकांचे कंप्लेंट आम्ही जाऊन पोलीस स्टेशनला पण दिलेले आहे.
तर ते उलट माझ्यावर भांडायला आला, माझ्या अंगावर आला, तुझ्या बापाचं आहे काय ऑफिस?
आता हल्लीच परवाच्या दिवशी रात्री दोन का तीन वाजता त्याने वरून काच फेकला. आता तो काच त्याने फेकला हे खरं मी सांगू शकत नाही.
शिवाजी पार्क येथे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती रंग टाकल्याप्रकरणी आरोपी उपेंद्र पावसकर याला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर या उपेंद्र पावसकर बाबतची एक एक माहिती समोर येऊ लागली. तो मानसिकदृष्ट्या अस्थिर, विक्षिप्त प्रवृत्तीचा असल्याचं सांगण्यात आलं. याचबाबत प्रभादेवीत उपेंद्र पावसकर ज्या ठिकाणी राहत होता तिथल्या त्यांच्या शेजाऱ्यांनी उपेंद्रबाबत सगळी माहिती दिली आहे. उपेंद्र गेल्या तीन वर्षांपासून कुटुंबापासून दूर एकटाच या खोलीत राहत असल्याचं कळतंय. विक्षिप्त स्वभावाची प्रचिती शेजाऱ्यांनाही अनेकदा आली आहे. त्यांनीही अनेकदा तक्रार दाखल केल्या आहेत. याबद्दल बिल्डिंगचे वॉचमन आणि चेअरमन यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. ते काय म्हणाले पाहूयात.
त्याचा ॲक्च्युली मा जेवढा आम्ही लोकांनी ऑब्झर्व केलं आहे, म्हणजे मी बिल्डिंगचा चेअरमॅन आहे रानूशेठ बिल्डिंगमधलं. आता कसं आहे की त्याची परिस्थिती अशी आहे की तो मेंटली ऑलरेडी डिस्टर्ब्ड आहे आणि बिल्डिंगमध्ये भरपूर कंप्लेंट होते त्याचे, भरपूर काही कंप्लेंट झालेले आहेत ऑलरेडी आणि भरपूर लोकांचे कंप्लेंट आम्ही जाऊन पोलीस स्टेशनला पण दिलेलं आहे, पण त्याच्यावर त्याचं काही म ॲक्शन घेतलं नाही. आणि तो ॲक्च्युली कसं आहे की बोलण्यामध्ये तुम्हाला नॉर्मल वाटेल, पण ॲक्च्युली मेंटली डिस्टर्ब येतो आणि सडनली तो काही बोलेल, काही उत्तर देईल. तुम्ही विचारला काहीतरी भलतंच काहीतरी बोलणार. मग तुम्ही तुम्ही जर त्याच्याशी बोलले नाही तर तुमच्याबरोबर रागाने येणार की माझ्याशी का बोलत नाही. अशा भरपूर काही गोष्टी झालेल्या आहेत. आता हल्लीच परवाच्या दिवशी रात्री दोन का तीन वाजता त्याने वरून काच फेकला. आता तो काच त्याने फेकला हे खरं मी सांगू शकत नाही का म्हणजे की आम्ही बघितलं नाही आहे त्याला, का म्हणजे आमच्याकडे सी सी टी व्हीचा काही हे फुटेज नाही आहे. पण तो काच जेव्हा खालच्या लोकांनी जाऊन चेक केला तर त्याच्याबरोबर घराच्या बाहेरचा पण सेम तोच काच आहे. तर त्याच्यावरून आम्हाला संशय आहे की बाबा त्यानेच टाकला असेल. तर तो बेसिकली कसं आहे की भरपूर म्हणजे प्रॉब्लेम क्रिएट करतो आमच्या सोसायटीमध्ये पण ऑलरेडी केलेलं आहे. तर त्याच्यावरून आम्ही आमची प्रतिक्रिया भरपूर वेळा जाऊन दिलेला आहे. दोनदा तीनदा मी स्वतः गेलो पोलीस स्टेशनला, दादर पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट पण दिलेली आहे. आणि असं जर बघायला गेलं आमचे आमचे आता वॉचमॅन आहेत, या एक मिनिट, तर ह्यांना पण तुम्ही जर बघायला गेलं तर ह्यांच्याशी पण भरपूर वेळा त्यांनी भांडण केलं, भरपूर वेळा त्यांनी उलटा उत्तर दिले, चुकीचा वे ह्याच्यानी पण वागलाय तो, चुकीचा भरपूर वेळा वागलेला आहे. आणि जर हे नाही बोलत तर जबरदस्ती तिथे बसणार, जबरदस्ती त्यांच्याशी बोलणार.
जेव्हा जेव्हा इमारतीची लोक मला सांगायचे की त्याच्याबरोबर बोलायचं नाही किंवा ते त्याला ऑफिसवर घ्यायचं नाही, तरी तो यायचा ऑफिसवर. मी त्याला बोललो, रहिवासी तुला एक एक तुझ्याबद्दल हे करतात, दुश्मनी करतात किंवा तू दुश्मनी करतो रहिवाशाबद्दल, तर लोक सांगतात तर तू येऊ नको ऑफिसवर, हे मी सांगितलं.
कंप्लेंट.
तर ते उलट माझ्यावर भांडायला आला, माझ्या अंगावर आला, तुझ्या बापाचं आहे काय ऑफिस, तुझ्या बापाची बिल्डिंग आहे काय. त्यावर तो तेवढी भांडणं झाली. त्याच्यानंतर मग तो यायचा मध्ये मध्ये, चांगला बोलायचा, विचित्र बोलायचा, पण हट्ट सोडला नाही, ऑफिसकडे यायचा आणि नंतर मग यायचा. कितीही काही झालं बिल्डिंगमध्ये, कितीही तक्रारी झाल्या, कंप्लेंटी झाल्या, तरी काय दोन दिवस गप राहायचा आणि परत यायचा जबरदस्ती. आता त्याला सांगून तरी मी थकून गेलो. मग बोललो आता सांगायचं सोडलं, मग येतो, येऊ दे, आता माझं तर घर नाही ते ऑफिस, येतो. आणि तो वेगळं वेगळं बोलायचं आणि त्याच्यावरून मी अनुभव घेतला, त्याच्या डोक्यावर थोडं परिणाम.
नक्कीच अनेकदा त्यांनी उद्धव ठाकरे किंवा आदित्य यांचा काही उल्लेख केला होता का बोलताना?
आता का सांग नाही.
त्याबद्दल काय असं कधी झालं नाहीये. हा आमचा बिल्डिंगच्या हिशोबाने जे ब- वैयक्तिक झालेलं आहे लोकांबरोबर, म्हणजे लोकांना जे त्रास दिलाय त्याबद्दल आम्हाला माहिती आहे. बाकी कधी असा काय तो बोलला नाही आहे, म्हणजे ठाकरे साहेबांबरोबर की कोणाही बरोबर बद्दल कधी तो बोलला नाहीये. आता बाहेर काय झालंय, काय घडलंय त्याच्याबद्दल आम्हाला काही संबंध नाही.